जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, फडणवीसांचं चाललंय काय याविषयी आपल्याला आज बोलायचे, त्याकरता तुम्ही हा सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे. काल परवा निवडणुका झाल्या, निवडणुकांचे निकाल आले आणि महाराष्ट्रामध्ये महायुती सफाचट झाली. मागच्या वेळी एक्केचाळीस जागा निवडून आणणाऱ्या महायुतीला यावेळेस सतरा जाग्यावर समाधान मानावं लागलं आणि त्या अपयशाची खापर म्हणून देवेंद्र फडणवीसांनी कबूल केलं की माझ्यामुळेच हे अपयश आलं आहे, त्याकरता मला अमित शहा व नरेंद्र मोदी यांनी या उपमुख्यमंत्री पदातून मुक्त करावं व मला संघटनेत काम करण्याची संधी द्यावी. प्रश्न पडतो, हे फडणवीसांना इतक्या उशिरा का कळालं? कारण ज्यावेळेस महाराष्ट्र धुमसत होता, ठिकठिकाणी आत्महत्या होत होत्या, कांदा प्रश्न पेटला होता, त्यावेळेस शेतकऱ्यांकडे पाहताना हे स्वतः उपमुख्यमंत्री असून सुद्धा यांना वेळ मिळाला नाही का? मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा देशानं गाजत होता, मोठमोठे मोर्चे निघत होते, मोठमोठ्या सभा होत होत्या, मुंबईपर्यंत अकराळ विक्राळ मोर्चा आला, तरीही त्यावर भाष्य करण्यास किंवा त्या अंतरवाली सराटी गावात जाण्यास किंवा त्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यास सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना वेळ मिळाला नाही. त्यातच यांनी मागच्या वेळेस आपल्याला एक्केचाळीस खासदार मिळाले आणि विधानसभेत सुद्धा आपण स्वबळावर एकशे सहा आमदार निवडून आणू शकलो. याचा एवढा अहंकार देवेंद्र फडणवीसांना झाला होता की त्या अहंकारातून ते बाहेर निघायला तयार नव्हते. त्यामध्येच त्यांनी शिवसेना फोडून, राष्ट्रवादी फोडून संख्येची जमवाजमव केली. त्यांच्याकडे दोनशे प्लस आमदार केले, खासदारांचीही बहुसंख्य संख्या झाली, तरी पण त्यांचं मन समाधान झालेलं नव्हतं, कारण त्यांना चिंता सतावत होती ती नांदेडची. कारण मागच्या वेळी जरी बी जे पीचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर नांदेडमधून निवडून आले असले तरी ते वंचित फॅक्टरमुळं निवडून आले होते. अन्यथा वंचित फॅक्टर जर नसता तर अशोक रावत एक लाख मतांना निवडून येणार होते, कारण ते पूर्वी दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत. तेव्हा देवेंद्र फडणवीसांना वाटलं की अशोकराव घेतले म्हणजे मराठवाड्याचा एक गब्बर नेता आपल्या हाताशी लागला म्हणजे महाविकास आघाडी शून्यावर बाद करू, म्हणूनच ते नेहमी कधी पंचेचाळीस प्लस तर कधी छेचाळीस, कधी सत्तेचाळीस अशी जागांची वर्गवारी करत होते. त्याच वेळेस मित्र, ज्या ज्या वेळेस गृहमंत्री म्हणून अमानुष लाठीचार्ज झाला, मराठा मुलांवर केसेस झाल्या, मुस्लिमावर केसेस झाल्या, दलितावर अन्याय झाले, त्यावेळेस गड देवेंद्र फडणवीसांनी डोळेझाक केली व पोलिसच कसे खरे आहेत, आमचं पोलीस प्रशासन योग्य ती कार्यवाही करत आहे असं म्हणून लोकांना झुलवत ठेवलं आणि त्याचेच गंभीर परिणाम यावेळेस भोगायला मिळाले. कारण त्यांचा गड असलेल्या विदर्भातून सुद्धा मागच्या वेळेस नऊ जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या होत्या, तर यावेळेस तिथे फक्त काँग्रेसची एक जागा बाळू धानोरकरची निवडून आली होती. तर यावेळेस सुद्धा त्यांना विदर्भातून केवळ दोन जागा निवडून आणता आल्या, तेही स्वच्छ ने स्वच्छ चारित्र्य असलेला नेता नितीन गडकरी यांची व अनुप धोत्रे यांची. बाकी आठ जागावर तिथेही पराभव पत्करावा लागला. आणि मराठवाड्यामध्ये तर बी जे पीचं समूळ सफाया झालेला आहे. बाकी इतर काही काही ठिकाणी दोन दोन जागा निवडून आल्या, त्याही जेमतेम मतावर. तर हे फडणवीसांचं राजकारण भारतीय जनता पक्षाला घातक ठरत आहे का की काय? म्हणून ज्यावेळेस त्यांनी फोन करून अमित शहाला सांगितलं की मला यातून मुक्त करा, त्यावेळेस अमित शहानी त्यांना सांगितलं की तुम्ही दिल्लीलाच या, आपण प्रत्यक्ष बोलू. दरवेळेस फडणवीस मुंबई मार्गे दिल्ली जाणारे काल वाया नागपूर म्हणजे नागपूर मार्गे दिल्लीला गेले. त्याचं कारण त्यांनी आर एस एसच्या काही संघाच्या कार्यकर्त्यासोबत दीड ते दोन तास मंथन केलं. आता जे आजवर म्हणत होते की आम्ही सक्षम आहोत, आम्हाला संघाची गरज उरलेली नाही, आमच्यामुळे संघ आहे, संघामुळे आम्ही नाहीत, तेच काल संघाच्या दावणीला चर्चा करायला गेले होते आणि तिथून आता फडणवीस दिल्लीत पोहोचलेत. दिल्लीतील काय घडामोडी होतील हे आपण उद्याच्या व्हिडिओत पाहूच, पण तोपर्यंत मला म्हणायचे फडणवीसांचं चाललंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय.